आता ही आपली कोकणी निखिलच्या ब्रँडची T-Shirt आहे ना?
हा, हे बघा, हे T-Shirt आहे, म्हणजे प्रॉपर रेडी कॉलर मध्ये.
हां हां
तुम्हाला हाताला पायपिंग पाहिजे पायपिंग, पट्टी पाहिजे पट्टी मारून भेटेल, चेन पाहिजे चेन, बटन पाहिजे तर बटन.
हां,
हे तुम्ही T-Shirt बघू शकता क्वालिटी.
क्वालिटी बघा कशी आहे एकदम. आता हे व्हिडिओमध्ये तसे येणार नाही. हे बघा, आम्ही कोकणकर, ही Royal kokani ब्रँड आहे याची आहे. हे बघा, अशा प्रकारे बनवलं जातं T-Shirt ही. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो होते म्हणजे T-Shirt प्रिंटिंगला देण्यासाठी, कारण आपल्या वाडीमध्ये काही T-Shirt छापायचे आहेत तर ते द्यायचे आहेत. तर तिकडे जाणार आहे वाशीला. तर तिकडे त्यांचं जे शॉप आहे ते पण नवीन ओपन झालं आहे, shivba sports, सचिन दादाचं शॉप आहे आणि मी kokani nikhil. तर आपण त्यांच्याकडेच ते जे T-Shirt आहे मी kokani nikhil तेच ब्रँडचे छापणार आहे. तर आज आहे 22 तारीख आणि आजचा लास्टचा दिवस होता. आमचे जे वाडीमध्ये जे पैसे गोळा करण्याचे हे सर्व साईज देणे हे सर्व लास्टचा दिवस होता 20 तारीख. तर आज 22 तारीख आहे. तर 2 दिवसानंतर थोडे पैसे लेट आले होते, तर आज चाललो आहे आणि काही कामं होतं तर जायला नाही मिळालं. तर मित्रांनो, तिकडे गेल्याच्यानंतर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण शॉप वगैरे, प्रिंटिंग कसं करतात किंवा कपड्याची क्वालिटी हे सर्व आपल्याला त्या तिथे पाहायला भेटणार. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण चाललो आहे आपली गाडी घेऊन, कारण वाशीला जायचं म्हणजे आपल्याला ट्रेनने उलटं वगैरे पडतं, कुर्ल्याला जायचं, ठाण्याला जायचं वगैरे असं. तर आपण गाडीने जाऊया. आणि आताच कालच लावला होता आरसा, तो पण फोडला आहे कुणीतरी. बघूया आता बदलायला लागेल तो पण गावी जायच्या आधी, कारण आपल्याला ganpati ला गावी गाडी न्यायची आहे. तर चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. वाशीला जायचं 20 मिनटं दाखवते. इकडे पण डाग पडला आहे आरशाला, दोन्ही आरसे नवीन लावले होते. मानखुर्दच्या ब्रिजवर आहे, पण हा जो ब्रिज आहे ना बनल्यापासून खूप ट्रॅफिक कमी झाले आहे आणि तो तिकडे घाटकोपरचा आहे तो. आता श्रेयसचा बनला ना, श्रेयस सिनेमाचा, तर अजून लवकर पोहोचू आपण वाशीला, कारण आता वाशीला जायला 20 मिनिटं लागतात. नंतर जसं ब्रिज तो बनेल तर 10 मिनिटात पोहोचू आपण वाशीला. आता मला मॅपवर माझ्या घरापासून जवळजवळ 20 मिनिटं दाखवते. जर ट्रॅफिक वगैरे असले तर अजून जास्त लागतात, अर्धा तास वगैरे लागतो. आता ट्रॅफिक कमी आहे दुपारचं, आणि तो ब्रिज बनला तर अजूनच लवकर पोहोचणार. मानखुर्दचा नजारा, हे सर्व मानखुर्द आहे. तो डोंगर वगैरे त्या साईडला वाशीची लाईन आहे, राईट साईडला रेल्वे लाईन.
हा आहे vashi बीच. तर इथून राईटला गेलं तर vashi स्टेशन आणि ह्या ब्रिजच्या पुढून एक लेफ्ट आहे पाम बीच रोडला जायला. तर पाम बीचवर दुकान आहे, ते पाम बीच रोडचा ॲड्रेस दिला आहे, लोकेशन पण तिकडचंच आहे. तर आपण इथून हा सिग्नल क्रॉस करून पुढे लेफ्ट आहे, तो लेफ्ट घेणार आहे पाम बीच रोडचा. आणि इथून राईट गेलं तर Vashi station, Vashi railway station आहे. आता सिग्नल लागेल, आपण ह्या सिग्नलच्या पुढचा लेफ्ट घ्यायचा असं दाखवतं मॅपमध्ये. चला बघूया. तर फायनली मित्रांनो आलोय shivba sports. चला, हा ॲड्रेस आहे वाशीचा, नवी Mumbai. तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तर आतमध्ये जाऊन बघूया कसं काय आहे सर्व. हे बघा, ही एंट्री, shivba sports logo वगैरे आहे इकडे. आणि हे इकडे दादा नमस्कार.
नमस्कार. अरे मित्रा, तुझं खूप खूप स्वागत. Thank you Mahesh, तू आलास इथे आज भेट द्यायला.
तर काय चाललंय आता?
आता आहे ना, आपण फ्लॅकेट म्हणजे आपले जे बटन लावतो ना, त्याला फ्लॅकेट असतो, ते इकडे प्रिंट करतोय, त्याचं काम चालू आहे.
हां हां, ते इकडे प्रिंटिंग मशीन आहे ते.
आणि याच मशीनवर आपण लोगो प्रिंट वगैरे DTF वगैरे करतो.
हां हां, ते वगैरे म्हणजे आता हे काय कॉलरचं चालू आहे ना?
हां, ते कॉलरचं नाही, ते फ्लॅकेट बटन जिथे असतं ना, काच आणि बटन, ते त्याचं हे फ्लॅकेट आहे.
हां हां
ते आता चिटकवतो ह्याला अस्तर, आणि त्याच्यानंतर मग हे कटिंग होणार, तिकडे शिलाईला जाणार.
हां. हे बघा, हे बटन आपण लावतो ना, कॉलर वगैरे असते त्याच्यासाठी असे डबल कपडा असतो.
हा, याच्या कॉलर पण असतात.
हां, त्यासाठी डबल कपडा. आणि इकडे प्रिंटिंग मशीन आहे आतमध्ये. तर मित्रांनो हे बघा, इकडे कटिंग कशा प्रकारे केली जाते. असे 30-35 जे आहे ना टी शर्टचे प्रिंट होतात आणि त्याच्यानंतर अशी कटिंग केली जाते मशीन. हे ब्लेड आहे, त्याच्यामध्ये ब्लेडच्या एवढी जाड असते ते तेवढं ठेवायला लागतं, त्याचे जास्त नाही. हा पुढचा भाग आहे, पुढचं T-shirt आहे छाती साईडचा. घडी मागे पुढे नाही झाली पाहिजे, नाहीतर खालचे T-shirt वाकडे कट होणार. केवढे जाड आहे बघा, एवढे एवढे जाड आहे.
हे 38 काय ना?
38.
असे असतात. 38 साईज आता त्यांनी कापली आहे बघा, इथे 38च्या माप आहे, त्या मापाने कापतात. आणि ते मगाशी कापले 40वाले कापले. आणि इकडे असे मापं ठेवलेले आहेत, किती साईज आहे लहान पोरांपासून वगैरे 36, XXL वगैरे आहेत, ह्याच्यानुसार कापली जातात. आणि इकडे आहेत मशीन, ते म्हणजेच शिलाई करण्यासाठी. इकडे ते कापून देतात आणि इकडे असे बंडल करून ठेवतात आणि इकडे शिलाई मारतात. हे बघा, सगळे अलग अलग साईजचे आहेत हे, 38 वगैरे असं बंडल आहे. आणि इकडे 4-5 मशीन आहेत, त्या पण सर्व ब्रँड न्यू आहेत. हे बघा, इकडे शिलाईचं कॉलरचं काम आहे, पुढचं बटन लावतो ना तिथलं काम चालू आहे. तर इकडे मशीन आहेत आपल्या शिलाई वगैरेच्या, ते कामच चालू आहे तिकडं. तर इकडे दादा आहेत, सचिन दादा.
नमस्कार.
तर दादा, आपलं हे जे शॉप आहे किंवा आपण जे हा बिझनेस करतो तो किती वर्षापासून करतो?
सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं kokani mahesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आणि महेश, तुझं खरं तर आभार, तू मला तुझ्या चॅनलवर येण्याची संधी दिलीस आणि माझा हा छोटासा व्यवसाय प्रमोट करण्याची संधी दिलीस, त्याबद्दल तुझं मी शतशः ऋणी आहे. किती वर्षापासून म्हणाल तर मी गेली 7 ते 8 वर्ष ॲज अ जॉब करून पार्ट टाईम म्हणून हा व्यवसाय करायचो.
हा
म्हणजे फावल्या वेळात आपण ज्या उन्हाळक्या करत असतो नाक्यावर टवाळक्या, त्या न करता कुठेतरी एक इच्छा होती की एक्स्ट्रा इन्कम सोर्स कसा आपल्याला जनरेट करता येईल.
हा हा, बरोबर बरोबर.
त्याच्यातून मग माझी काही मित्रांकडे ओळख झाली माझ्या गारमेंट लाईनकडे, त्याच्यातून ही लाईन मिळाली.
हा. हम्म.
आणि मग ऑर्डर तू एकाच्या, समजा आज महेशने ऑर्डर दिली, त्याला चांगलं काम करून दिलं तर त्याच्या थ्रू महेशच्या मित्राकडे कुठे बनवलं तर सचिन दादाकडे, त्याच्या थ्रू वाया वाया मित्रांनो, म्हणजे माझ्याकडे एकही रुपयाचं शॉप भांडवल नसताना, माझं स्वतःचं शॉप नसताना फक्त मित्रांच्या विश्वासावर हे चालू केलेलं, ते आज इथपर्यंत येऊन पोचलंय, त्याचा मनोमन आनंद वाटतोय.
हा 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 हा. हम्म. हम्म. हा.
तर पहिलं बाहेर जायचो, आता थर्ड पार्टीकडे म्हणजे एखाद्या कारखानदाराकडे बनवायला दिला की तो ज्यावेळेला आपल्याला देईल त्यावेळेला आपण कस्टमरला द्यायचो.
हा. हम्म. हो बरोबर.
म्हणजे जर कस्टमरला आपण वेळेत नाही दिले तर सर्वचे सर्व माल आपल्या गळ्यात पडतो.
हा. हा बरोबर.
तर हे कुठेतरी होत चाललं होतं. मग कस्टमर कसे असतात तुम्हाला माहीत आहे की त्यांचा पारा चढतो जर वेळेत नाही मिळाला.
हा बरोबर, उशीर झाला वगैरे.
हां, तर एक वेळ आली की बोललो आता स्वतः आपण डिसिजन घेऊया आणि चालू करूया.
हा. हा.
तर आता सुरुवात केलेली आहे.
हम्म.
खरं तर तुमच्या सगळ्यांची जे आता हे कोण व्हिडिओ बघतायत त्यांच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे.
हा. हा.
एवढंच सांगेन.
तर हां.
पण आजची फिलिंग भारी आहे की हे चालू केलंय आणि एक स्वप्न होतं की म्हणजे अगोदर नव्हतं, पण आता हे 1-2 वर्ष एवढं काम यायला लागलं ना की वाटायला लागलं की आपलं पण काहीतरी असावं.
हम्म. हां.
तर एक स्वप्न आहे, जरी सुरुवात जरी छोट्यापासून केली असली तरी स्वप्न खूप मोठे आहेत.
हम्म.
बघूया कसे पुरे होतात.
तर आता फक्त जो कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस सांगितला.
आता आपलं हे लोकेटेड आहे Vashi पामबीच रोडला.
हां. हां.
बाजूला क्रोमाचं स्टोअर आहे मोठं, त्याच्या बाजूला एक या साईडला गेलं तर प्युमाचं स्टोअर आहे आणि अजून पण एक मोठं इथलं लँडमार्क आहे 17 प्लाझा.
हम्म. हां.
इथे 17 माळ्याची बिल्डिंग आहे, टावर आहे, त्याच्या बाजूलाच आहे 2-3 टावर.
हां. हम्म.
तर हे नीलरतन बिल्डिंग, श्री गणेश गाडीचं ॲसेसरीजचं दुकान आहे, त्याच्यावर पहिल्या माल्यावर आहे.
हम्म. हां.
इथून तुम्ही वाशीवरून पण येऊ शकता किंवा ट्रान्सफर हार्बरने आलात तर तुर्भ्यावरून देखील येऊ शकता.
हां. हम्म. अच्छा, ठीक आहे. तर दादा थोडंसं आम्हाला जर सांग इथे की कशा प्रकारे T-shirt वगैरे प्रिंटिंग होतात वगैरे, कटिंग आमच्या ऑडियन्सला म्हणजे आपल्या फॅमिली मेंबरला समजेल की कसं होतं नेमकं गणपतीची T-shirt कशी छापली जाते.
आता तुला दाखवतो.
हां.
इथे फक्त आपल्या आता सध्या तरी स्टिचिंगचं काम होतं, म्हणजे शिवण्याचं काम चालू असतं, कारण प्रिंटिंगचा हा बजेट खूप मोठा आहे.
हां हां. हां, बरोबर.
सुरुवात छोट्यापासून कदाचित सगळ्यांच्या तुमच्या सर्वांच्या आशीर्वादापर्यंत तिथपर्यंत पण आपण पोहोचू. पण आता बघाल ना तर तुला दाखवतो इकडे, हे बघा इकडे कटिंगचं काम चालू आहे.
हां. हां, बरोबर. हम्म.
हे जे आपली मी kokani nikhil हे जी T-shirt होती तिचं हा काम चालू आहे आणि इकडे कटिंग होत आहे.
हम्म. हम्म.
कटिंग झाल्यानंतर इकडे स्टिचिंग होते.
हम्म.
म्हणजे या साईडला हा आपला पूर्ण सेटअप आहे मशीनचा.
हम्म, बरोबर.
इकडे आता आपले कारागीर आहेत ते स्टिचिंग करतात, शिवतायत.
हां.
इकडून शिवले जाणार. त्याच्या अगोदर दाखवतो तुम्हाला. ह्या बघशील ना तू, तर अशा प्रकारच्या आपल्या ह्या सगळ्या डिझाईन असतात.
हम्म. हम्म. हां.
झूम करून दाखवतो. एकदम प्युअर क्वालिटी, फुल क्वालिटीमध्ये येणार सगळ्या तुम्हाला पाहिजे त्या प्रकारच्या.
हां. लोगो वगैरे इथेच बनतात.
हे इथे लोगो वगैरे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथे आपण तुमच्या सोयीप्रमाणे, तुमच्या मंडळाचा हवा आहे, तुमच्या भावकीचा हवा आहे, गावकीचा हवा आहे, मित्रपरिवाराचा आहे, तो लोगो वगैरे नाव नंबर टाकून सगळं आपण प्रोव्हाइड करू तुम्हाला.
हां. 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 हां, म्हणजे पालखी वगैरेचे सर्व स्पोर्ट्सचे.
आणि इथून एकदा तुमचे प्रिंट असे डिझाईन झाले, फायनल झाली, या प्रकारची एकदा का तुमची प्रिंट फायनल झाली,
हां. हां.
त्याच्यानंतर मग तुम्हाला आम्ही आता एक डेमो देतो. आता हा एका पार्टीचा आपल्याकडे ऑर्डर आहे, त्याचा हे डेमो आहे.
हां.
म्हणजे तुमची T-Shirt ॲक्च्युअलमध्ये कशी दिसेल त्याचे हे डेमो आहे.
हम्म.
बघा, म्हणून मी झूम करून दाखवतोय.
एकदम भारी.
झूम केले तरी फाटत नाही ते.
फाटत नाही.
हां.
आणि हा तर डेमो आहे, पण ऍक्च्युअली प्रिंट वेगळी असतात.
हां.
आता हे अजून एक आहे. अशा प्रकारचे तुम्हाला प्रत्येकाला तुम्हाला ज्या पद्धतीचे पाहिजे तसे डेमो आपण देतो बनवून, की तुमची T-Shirt कशी दिसणार.
हां हां बरोबर.
आणि याच्यानंतर एकदा डिझाईन सिलेक्ट झाली का मग ऑर्डर तुमच्या आल्यानंतर आम्ही प्रिंटिंगला जातो.
हां बरोबर.
प्रिंटिंग ॲक्च्युली आपण सध्या तरी बाहेरून करून घेतो, स्टार्टअप छोटा असल्यामुळे.
हां.
प्रिंटिंग आल्यानंतर हे तुला जे आता पूर्ण प्रोसेस दाखवली ती आहे.
आता ही आपली कोकणी निखिलच्या ब्रँडची T-Shirt आहे ना?
हा, हे बघा, हे T-Shirt आहे, म्हणजे प्रॉपर रेडी कॉलरमध्ये.
हां. हां.
तुम्हाला हाताला पायपिंग पाहिजे पायपिंग, पट्टी पाहिजे पट्टी मारून भेटेल, चेन पाहिजे चेन, बटन पाहिजे तर बटन.
हां.
हे तुम्ही T-Shirt बघू शकता क्वालिटी.
एकदम भारी quality.
बॅक साईड Logo.
Digital printing असल्यामुळे कसं कलर वगैरे डार्क आहे एकदम असे.
अजून एक मी तुम्हाला दाखवतो. जो एक ऑर्डर आहे आपल्याला वर्सोवावरून ऑर्डर आले.
हां. हां.
त्यांचा लोगो टाकून दिला, त्यांना गणपतीचा लोगो पाहिजे होता.
हां.
तिथे मस्त एकदम ganpati बाप्पाचा फोटो आहे बघा, एकदम झकास प्रिंट आलेले आहे.
हां.
आणि त्यांना फुल स्लीव पाहिजे होते, फुल स्लीव प्लस पट्टी मारायची होती.
हां.
त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे आपण बनवून दिले. आणि यांना चेन पाहिजे होती, आणि चेनची क्वालिटी पण बघाल ना तुम्ही, दाखवतो एकदा तुम्हाला.
एकदम कुठेच अटकत.
लोकांचे असतात ना की चेन खराब होते वगैरे, तर आपण एकदम उत्तम दर्जाची चेन वापरतो, तरी खराब नाही होणार.
हां. हां हां. आणि आपले कुठे कुठे आपण ऑर्डर देऊ शकतो?
तुम्ही महाराष्ट्रातून म्हणजे कुठूनही, आपल्या भारतातून कुठूनही ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला तिकडे घरपोच तुमची डिलिव्हरी मिळेल.
हां आपले.
किंवा तुम्हाला जर शक्य असेल, तुम्ही Mumbai त राहत असाल, नवी Mumbai त राहत असाल, जवळपास असाल ना, तर शक्य असेल तर तुम्ही शॉपला म्हणजे आपल्या गार्मेंटला व्हिजिट करा.
हां.
त्याने काय होईल, तुम्हाला इथल्या इथे क्वालिटी बघायला मिळेल सगळे.
हां, म्हणजे आपल्याला क्वालिटी, कपड्याची क्वालिटी मेन आहे ती बघायला भेटते.
हा, कारण कपडे वेगवेगळ्या प्रकारचे येतात, तर तुम्हाला ते फील करता येतील.
हां बरोबर.
काय काय जण बोलतात कपड्याचा फोटो पाठव, आम्ही फोटो पाठवतो, पण तो तुम्हाला थिकनेस समजत नाही, त्याची क्वालिटी समजत नाही.
हां. हां. फोटोमधून आपल्याला, हां बरोबर, क्वालिटी समजत नाही.
तर तुम्ही जर इथे आलात ना, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कपडे बघायला मिळतील आणि तुम्हाला त्याची क्वालिटी समजेल आणि प्रिंटिंग कशा प्रकारचे आहे ते.
हां बरोबर. साईज वगैरे पण आपल्याला काढू शकतो.
आणि हा, साईजचा बोलशील तर 1 वर्षापासून पुढे कितीही मोठी असेल ते सर्व साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे बनवून भेटतील. आणि तुम्हाला जर ऑर्डर द्यायच्या असतील मंडळाच्या, घरगुती, ग्रुपच्या, तर मिनिमम 15 पीस असतील तरी तुम्हाला तुमच्या पद्धतीने कस्टमाइज करून दिली जाईल T-Shirt.
बरोबर. हां. हे बघा इकडे क्वालिटी बघा कपड्याची येत आहेत, कटिंग केलेली आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये क्वालिटी आणि प्रत्यक्षात येऊन क्वालिटी बघायचे फरक असतो.
तुम्हाला ते फील करायला लागेल.
हा फील करावे लागेल. हे बघा क्वालिटी बघा कशी आहे एकदम. आता हे व्हिडिओमध्ये तसे येणार नाही. हे बघा, आम्ही कोकणकर, ही Royal kokani ब्रँड आहे त्याची आहे. हे बघा अशा प्रकारे बनवलं जातं T-Shirt. कारण मला पण प्रत्यक्षात बघायचं होतं की आपल्या दादाने आता खोललंय तर जाऊन बघूया, कारण आम्ही पण T-Shirt छापायचो 2-3 वर्षापासून.
हा, काय असतं, बरेच जण बोलतात की T-Shirt कसं बनतं बनतं,
हा, कसं बनतं कसं बनतं, त्याच्यामुळं आता जाऊनच येऊया म्हणून मी आलो प्रत्यक्षात भेट द्यायला.
तिथे काय काम चालतं ना, काय काय जरा बोलत असतात की दादा एक ऍडजस्ट कर, किंवा इकडे एवढ्या मशीन असतात ना, पूर्ण सेटअप लागलेला असतं.
हा हा, एक आणि दिवस रात्र काम असतं. आता सीझनला एवढं काम असतं ना की झोप भेटत नसेल ना.
आता पण डोळे कंटिन्यू, रात्री पण आम्ही 1-1 वाजेपर्यंत काम केलंय.
हा
म्हणजे डिझाईनचं काम तर चालूच असतं बॅकअप, जोपर्यंत झोप येत नाही ना तोपर्यंत डिझाईनचं काम चालूच असतं.
हा, त्याच्यामुळे कसं काम असं आपल्याला परफेक्ट भेटतं, आपल्या एकदम क्लॅरिटी.
आणि फिटिंग फार्मा वगैरे एकदम प्रॉपर भेटणार, लुजिंग वगैरे नाही.
हा,
आणि आपण चोर साईज मध्ये शिवत नाही, प्रॉपर साईज म्हणजे तुमची 38 असेल, हा एम साईज असेल तर प्रॉपर एम साईजची T-Shirt भेटणार 38.
सिलाई वगैरे एकदम परफेक्ट असते ना. हा, तर दादा कोणाला आता ऑर्डर द्यायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आपला काय आहे?
माझा नंबर आहे 7021716868.
हा
त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता.
हा,
त्याचप्रमाणे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब इकडे पण तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. shivba sports नावाने आपलं हँडल आहे, तर तिकडून देखील आम्हाला DM करून तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता.
हा,
आज महेश आला होता आपल्यासाठी, खास मैत्री खातर आलेला, तो आलास आणि आमच्या या छोट्याशा व्यवसायाला प्रमोट केलं, त्याबद्दल तुझं स्वतःचा ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. आणि मित्रांनो, महेशच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
thank you thank you. तर मित्रांनो परतीचा प्रवास सुरू झाला आहे आणि इकडे बघा बाहेरनं लोकेशन दाखवतो शिवबा स्पोर्ट्सचं. हे बघा इथून लोगोसुद्धा दिसतोय बाहेरून. आणि इकडे शोरूम वगैरे आहे इकडे कियाचं, त्याच्या बाजूलाच आहे बघा ही बिल्डिंग. पार्किंगचं बोर्ड आहे त्याच्या पाठीमागच दिसतंय. तर त्या साईडला पुमाचं शोरूम आहे आणि हे मधीच बिल्डिंग आहे फर्स्ट फ्लोअरवर. तर ही खिडकी वगैरे ते त्या शिवबा स्पोर्ट्सच्याच आहेत, म्हणजे T-shirt वगैरे प्रिंटिंगच्यासाठी तर तिथे आहे. त्याचं बोर्ड वगैरे नाही लावलं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो आत्ताच घरी आलेलो आहे. आज मी गेलो होतो सचिन दादाच्या प्रिंटिंग शॉपवर vashi ला. तर तिकडे आहे ना जायचं कारण म्हणजे आपल्याला वाडीची T-shirt छापायची आहे. तर Royal kokani ब्रँडची छापणार आहे, पण आपल्या वाडीचा जो आहे ना लोगो तो त्यांच्या T-Shirtवर येईल असं वगैरे प्लॅनिंग आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर T-Shirt छापायचे असतील तर नक्की त्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देतो दादाचा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.